नमस्कार मंडळी, आईचं स्वयंपाकघर ह्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि असं छान मी चिकन बनवलं आणि ही भाजी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे मी अर्धा किलो असं स्वच्छ धुवून चिकन घेतले आणि ह्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे मी, जास्त तेलाचा वापर नको. आणि इथे अद्रक लसूण असं खलबत्त्यामध्ये खोटून घेतले आणि जिरे मोहरीसुद्धा टाकली आहे मी. आणि इथे कांदा, सगळे कांदा आपला छान परतून झाला आणि इथे की नाही मसाले टाकले, ते एक घरचा मसाला आहे आणि एक आमच्या गावी भेटतो काळा मसाला, ते एक छान टाकला आहे. आणि त्याने कसा कलर खूप छान येणार. तुमच्या इकडे भेटत असलं तर नक्की नक्की घेऊन या आणि नक्की नक्की असं बनवा. रिसॉर्टमध्ये किंवा आपण धाब्यावर जातो तर हे चिकन असं सेम बनवतात. आणि हे बघू शकता. आणि ह्याच्यात मी ज्वारीचं पीठही टाकले बरं का, भाजून घेतले छान. आणि ह्याच्यात थोडंसं दही टाकले, दही जास्त नको आपल्याला, दही ह्याच्याकरिता टाकायचं की चव पण छान येते आणि लवकर चिकन आपलं शिजणार. आणि छान मी मिक्स करून घेतले आणि बघू शकता कलर आत्ताच किती भारी कलर आला आहे. पण आता हे थोडं 10 मिनिट आपण असंच वाफेवर शिजू देऊ. बघू शकता तेलसुद्धा सोडलं आहे चिकनने. आणि आता ह्याच्यात आपण थोडंसं की नाही गरम पाणी टाकूया, थंड पाण्याचा बिलकुल यूज नाही करायचा. तर इथे मी असं गरम पाणी करून थोडंसं घेतले, कारण आपला मसाला जळू नये म्हणून त्यासाठी पाणी थोडंसं पाहिजे, जास्त नको. ते बघा आता ह्याला छान हलवून घेते मी. आणि आता हे की नाही असं हा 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 काय भारी दिसते ना. आता ह्याला की नाही 10 मिनिट आपण शिजू देऊ असं छान. आणि बघू शकता बाजूने सगळं तेल सोडले आणि मी वरून एक्स्ट्रा तेल नाही आहे टाकलेलं आहे, तेवढ्याच तेलात मी केलेली. बघू शकता किती छान आपलं चिकन हे आता तयार आहे. आणि स्पेशली मी चिकन खात नाही बरं का, मी नॉन व्हेजिटेरियन आहे, पण घरच्यांसाठी असं मी छान बनवलं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. मी नवीनच चॅनल सुरू केलं आहे, तर प्लीज तुमच्याशिवाय मी पुढे जाऊच शकत नाही. तर बघा किती छान चिकन दिसते आणि ते ताटात वाढून घेते मी. हा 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 भारी आणि झटपट होतं बरं का, अर्धा ताससुद्धा लागत नाही, 15-20 मिनिटात तुमचं होऊन जाईल. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.